नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य कर्मचाऱ्यांना माहे फेब्रुवारीमध्ये मिळणार हे दोन महत्त्वाचे लाभ काय आहे सविस्तर वृत्त जाणून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकांना शेअर करा. अधिकच्या बातम्यांकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप चॅनलला नक्की फॉलो करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारने महागाई भत्त्यात 3% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे हा महागाई भत्ता 50 वरून 53% झालेला आहे. ही वाढ 1 जुलै 2024 पासून लागू मानली जाईल आणि जुलै 24 ते जानेवारी 25 या कालावधीतील थकबाकी फेब्रुवारी 25च्या वेतनासोबत रोखीने अदा करण्यात येईल. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार 40,000 रुपये असेल तर 3 पटे वाढीमुळे 1200 रुपये अतिरिक्त महागाई भत्ता मिळेल. जर महागाई भत्ता 50%च्या वर गेल्यामुळे घरभाडे भत्त्यात HRA देखील वाढ होण्याची शक्यता आहे, कारण HRAची गणना महागाई भत्त्याच्या दरावर अवलंबून असते. या निर्णयामुळे राज्यातील सुमारे 17 लाख सरकारी कर्मचारी आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला शासन निर्णय नक्की बघू शकता. व्हिडिओ पूर्ण बघा आणि एकमेकांना नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. तर परत भेटूया अशाच एका सुंदर माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.